डेव्हर याचा अर्थ मटकावणे. D E V O U R. The python devoured a deer. अजगराने हरणाला मटकावले असा याचा शाब्दिक अर्थ आहे. परंतु ह्याला एक अलंकारिक अर्थही आहे. एखादी गोष्ट आपल्याला मनापासून भावणे, आवडणे आणि त्यामुळे आत्मसात होणे याला पण डेव्हर हाच शब्द आहे. I devoured the lecture of my principal. I devoured the lecture of my principal. I devoured the affection of my grandmother. माझ्या आजीचं प्रेम मला खूप लाभलं असा त्याचा अर्थ आहे.